Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर नगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक सात मधून अनिता दुसाने व धर्मेश पाटील यांचा दणदणीत विजय. सेवेच्या वाटेवर यशाचा प्रकाश. प्रभाग सात मध्ये विजयश्रीचे जल्लोषी स्वागत. कामाच्या शब्दांना विजयाची साथ. प्रभाग सात मध्ये जनतेचा कौल स्पष्ट. नवापूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक सात मधून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अनिता महेंद्र दुसाने, धर्मेश अशोक पाटील यांनी मोठ्या बहुमताने विजयी संपादन केलाय. दिनांक एकवीस रोजी झालेल्या मतमोजणीत अनिता दुसाने यांनी सातशे पाच मते मिळाली, तर धर्मेश पाटील यांनी एक हजार चौऱ्याऐंशी मते मिळवत प्रचंड बहुमताने विजय मिळवला. निकाल जाहीर होताच राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसह प्रभाग क्रमांक सात मधील नागरिकांनी जल्लोष करत विजयी उमेदवारांचे पुष्पहार घालून अभिनंदन केले. टाउन हॉल येथून ढोलताशांच्या गजरात व गुलालाची उधळण करत भव्य विजय मिरवणूक काढण्यात आली. परिसरात फटाक्यांच्या आतिषबाजीत विजय उत्सव साजरा करण्यात आला. विजयानंतर धर्मेश पाटील व अनिता दुसाने यांनी प्रभागातील मतदारांची भेट घेत आशीर्वाद घेतले, मनापासून आभार मानले. विविध ठिकाणी आरती करून विजयी उमेदवारांचे औक्षण करण्यात आले. धर्मेश पाटील यांच्या आई, पत्नी व कुटुंबियांनी औक्षण करत आनंद व्यक्त केला. दोघाही विजयी नगरसेवकांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना धर्मेश पाटील म्हणाले की, माझ्या वडिलांचे, आप्पांचे स्वप्न आज पूर्ण झाले असून हा माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा उत्सव आहे. भरतभाऊ गावित यांनी दाखवलेल्या विश्वासाबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. हा विजय माझा नसून सर्व मतदारांचा आहे. अनिता दुसाने यांनीही सर्व मतदारांचे आभार मानत जनतेच्या विश्वासात पात्र ठरण्याचे आश्वासन दिले. विजयानंतर दोन्ही नगरसेवकांनी भरतभाऊ गावित यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी नरेंद्र नगराडे, संगीताताई गावित, धनंजय गावित आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर श्री दादा गणपती, सरदार चौक येथील गणपती मंदिर, महादेव मंदिर व लक्ष्मीनारायण मंदिरात दर्शन घेण्यात आले. प्रभाग क्रमांक सात मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा विजय असो अशा जयघोषात मोठ्या उत्साहात विजय सोहळा साजरा करण्यात आला.